चला लक्ष द्या, आज आपला नवीन खेळ खेळायचा आहे, शेळी आणि वाघ. आपला वाघ आहे शिव. शिव हातवर कर. आणि स्वराज आहे शेळी. स्वराज, आतमध्ये जायचंय तू गोलात. ही जी शेळी आहे हिला पकडण्यासाठी वाघ येणार आहे म्हणजे शिव. आणि तुम्ही जे सगळे गोलात उभी राहिलेली मुलं आहात, तुम्ही करणार आहात या शेळीचं रक्षण. मग तुम्ही कसंही करू शकता, त्याला रिंगणात येऊ द्यायचं नाही. आणि जर शिव आतमध्ये आला, वाघ आतमध्ये आला, तर मग शेळीला तुम्ही बाहेर जाऊ द्यायचं. अशा प्रकारे जोपर्यंत शेळीला वाघ पकडत नाही तोपर्यंत खेळ संपणार नाही. करायची सुरुवात. वाघाला आत जाऊ द्यायचं नाही. चला स्टार्ट. बघा शिव कुठे, शिवला आत जाऊ देऊ नका. चला आता आपला दुसरा डाव सुरू होतोय. याच्यामध्ये शेळी झालेली आहे. कोण आहे, तुझं नाव काय? तक्षशील शिंगे. आणि वाघ झालेला आहे आमचा माऊली खवळे. चला करायची सुरुवात, स्टार्ट. माऊलीला जाऊ द्यायचं नाहीये, लक्ष द्या. शेळी आला आला आला. आली का शेळी आत? शेळी आली का आत? वाघाने पकडलं का? नाही. पकडलं अजून नाही. अरे तानाजी, माऊली पकड. चला आता नवीन डावामध्ये श्रेयसला आपण शेळी केलेलं आहे आणि शिवम झालाय वाघ. चला स्टार्ट. जाऊ द्यायचं नाही त्याला आत. शाबास. आउट झाला. शेळीला पकडलं. वाघासाठी टाळ्या. Very good.